म्हणतात, तन्वी थांबा ग आता, कोणी काही बोलू नका बरं, शांत व्हा आता. का घरातलं वातावरण खराब केलंय. शेवटी आश्विन पुढे येत म्हणतो, डॅड आम्हालाच गप करत राहा तुम्ही, आम्हालाच गप करत राहा तुम्ही. साध्या कॉफीवरून माझ्या बायकोला किती ऐकवलं जातंय घरामध्ये, तुम्हाला दिसत नाही का डॅड? आता या प्रतापरावांना राग येतो आश्विन उलटून बोलतो याचा. शेवटी विमल म्हणते, आश्विन दादा, आश्विन दादा माफ करा हो, माझी चूक झाली. विमल आता पाणी आणते डोळ्यामध्ये बिचारी आणि म्हणते, प्रियाताईंनी मला कॉफी मागितली तेव्हा ना माझे हात कणकीचे होते, म्हणून मी मला ना कॉफी द्यायला उशीर झाला, पण मी मा माफी मागते, मी परत असं नाही करणार. विमल रडायला लागते ना बिचारी. आता लगेच प्रिया तिला कशी म्हणते बघा, विमलताई अगं मी तुम्हाला काय बोलले का, बोलले का तुम्हाला काय मी? तरी पण ही सायली मला आता ही पुढे काय बोलणार, तेवढ्यात अर्जुन जोरात ओरडतो, थांब म्हणून. तू विमलला प्रश्न विचारला आहेस ना तन्वी, तर मग तिला उत्तर पण देऊ दे विमलला. मग लगेच प्रिया म्हणते, त्या काय बोलणार आता, त्या तर सायलीचीच बाजू घेतात नेहमी. प्रिया आधीच कांगाव करून टाकते हा. मग आणि कशी म्हणते, अगं आई म्हणतात ना नकटं व्हावं पण धाकटं होऊ नये. अगं धाकटे ना सगळ्यांच्या नजरेत लहानच राहतात. आता लगेच अर्जुन म्हणतो, ए तन्वी धाकटं नकटं ते काय आम्हाला समजत नाही ग, पण तू लहान आहेस आणि हे खरं आहे. अर्जुन प्रियाला म्हणतो, फक्त नात्याने नाही ग, अगं तू विचाराने पण खूप लहान आहेस. तुझे विचार असे लहान आहेत ना, म्हणूनच तू अशी दुसऱ्यांवर आरोप करतेस. त्यावर आता कल्पनाताई म्हणतात, अरे बाबा अर्जुन, अरे नकोस रे वाढवूस हे अर्जुन, हे भांडण गप्प बसना. त्यावर अर्जुन म्हणतो, मम्मा तुम्ही धाकटे आहात आणि तुमचा ह्या घरावर हक्क नाही अशी माझी बायको कधीच बोलू शकत नाही, हे तुला पण माहिती आहे. प्रिया म्हणते, मग मी काय खोटं बोलते का? सायली म्हणते, हो तू खोटं बोलतेस. त्यावर आता सायली पुढे येत म्हणते, अगं खोटं बोलतेस तू प्रिया, विमलताई साक्षीदार आहेत या सगळ्याच्या. आता विमल बोलायला लागते ना त्यावेळेला प्रिया घाबरते. त्यावर अर्जुन आधीच म्हणतो, ही तन्वी खोटं बोलते ना त्यासाठी साक्षीदाराची गरज पडत नाही. सुभेदारांची धाकटी सून जेव्हा तोंड उघडते ना तेव्हा ती खोटंच बोलते, हे आता सगळ्यांना कळले जवळपास. आता प्रियाला वाटतं आपण एक्सपोज होऊ की काय. पुन्हा अश्विन मध्ये तिची बाजू घेत म्हणतो, अरे दादा तुला जे काय वाटते ना ते सगळ्यांवर थोपवू नकोस. आता पूर्ण आजी चिडतात आणि म्हणतात, अरे काय चाललंय हे? अरे शांत राहा रे. अरे आपल्याला घरात अशी नवर नकळाची भांडणे नको आहेत, करणार आहात का तुम्ही? आता या पूर्ण आजीला कसं तरी होतंय हे सगळं पाहून. आता पूर्ण आजी म्हणतात, अर्जुन हे बघ, एकतर तुझ्या बायकोला आम्ही मोठी सून मानतच नाही. आता लगेच हसते बरं का प्रिया. मग पूर्ण आजी म्हणतात, आपल्या घरामध्ये मोठे आणि धाकटे हा वादाचा विषय असूच शकत नाही. आणि लगेच आश्विन म्हणतो, अगं पूर्ण आजी, अगं या दोघांनी ठरवलंयच ना आमच्याशी वादच घालायचा म्हणून. आता अर्जुन चिडून म्हणतो, आश्विन तू मध्ये मध्ये काय बोलत असतो रे, आम्ही तुझ्या बायकोशी बोलत असतो तेव्हा. तेव्हा आश्विन पुढे येत म्हणतो, दादा एक मिनिट, ती आणि मी काय वेगळा नाही आहोत. हा आता असं बोलल्यानंतर अर्जुनला अजून राग येतो हा अश्विनचा. आणि प्रिया पुन्हा हसायला लागते मनातल्या मनात. आश्विन म्हणतो, जेव्हा तुम्ही माझ्या बायकोला धाकटं म्हणून हिनवताना तेव्हा तुम्ही मलाही हिनवत असता, हे लक्षात ठेवा. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, अरे बाबा ए आश्विन, अरे नको रे वाद घालू, अरे थांब रे, थांबा रे, शांत बसा. शेवटी आश्विन म्हणतो, काय एक मिनिट मम्मा, थांब जरा बोलू दे मला, यायचे आहे उत्तर. लहान आहेत या म्हणून काय आम्ही दोघे मूर्ख आहात का? कल्पनाताई म्हणत असतात, थांब आश्विन, भांडण नको चिघळू रे, थांब. शेवटी अर्जुन म्हणतो, हा काय हा थांबणार नाही ग मम्मा, मला वाटायचं आश्विन खूप हुशार आहे, खूप समजूतदार आहे, पण चुकीची लाईफ पार्टनर निवडून तू दाखवून the less आश्विन, तू मूर्ख आहेस, एक नंबरचा मूर्ख आहेस तू. अरे तन्वीकडून किती मॅनिप्युलेट झालास रे तू आश्विन. आता मात्र आश्विन पुन्हा अर्जुनला उलटून बोलायला लागतो. आता अश्विनला राग आलाय तर त्यांनी हा एपिसोड इथे संपवलाय. तर पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन रडायला लागतो म्हणे त्या प्रोमोत दाखवलंय पुढे अर्जुन रडायला लागतो तेव्हा प्रिया म्हणते अश्विनला, अरे आश्विन बघू नको रे, हे मगरीचे अस्वल आहेत रे, चल इथून. आश्विन आपल्याला यांचे मगरीचे अश्रू बघायचे नाहीत रे. आता प्रियाने भांडणे लावली आहेत आणि आता अर्जुन रडतोय तिच्यामुळे, हे सायलीला असह्य होतं. आता मात्र सायली तिचा हात धरते आणि सटकन कानाखाली वाजवते तिच्या आणि म्हणते, आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या आणि माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय हं प्रिया, आता यापुढे जो चुकणार ना तोच रडणार. आता सायलीने चांगलंच ठरवलंय, आता हिला काय सोडायचं नाही. त्यामुळे प्रेक्षकांनो येणारे एपिसोड बघायला खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत हं. तर बघत राहा. ठरलं तर मग तुम्हाला काय वाटतंय, प्रिया असं काय बोलली असेल अर्जुनला ज्यामुळे अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलं असेल, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि ठरलं तर मग या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा आणि ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.